जय शिवराय मित्रांनो, शेतकऱ्यांना दिवसा वीज बिल शक्य व्हावं याच्यासाठी राज्य शासन व केंद्र शासन यांच्या माध्यमातून राबवली जाणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मागेल त्याला सोलार योजना तसेच Kusum Solar pump योजना. या दोन्ही योजनेच्या अंतर्गत तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता हे सोलार पंप देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्या शेतकऱ्यांनी सोलारचं पेमेंट केलं आहे तर त्यांना सोलार व्हेंडरचं सिलेक्शन कधी येणार, त्याच्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे भरावे लागणार, तसेच त्याच्यानंतर हे पेमेंट भरल्याच्या नंतर तुम्हाला जो काय जॉईंट सर्वे होत असतो तर तो सर्वे कसा होत असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणी पैसे मागत असतं का, त्याच्यानंतर हा जॉईंट सर्वे झाल्याच्यानंतर किती दिवसामध्ये तुमच्या शेतामध्ये सोलार बसतं, तसेच शेतामध्ये सोलार बसत असताना तुम्हाला त्यांच्या माध्यमातून काय काय येतं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, Kusum Solar Yojna असेल किंवा मागेल त्याला सोलार असेल, या दोन्ही योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट भरले आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना जे काय व्हेंडरचं सिलेक्शन आहे म्हणजे अर्थातच कंपनी निवडची जी काय प्रक्रिया आहे ती 1 ते 2 महिन्यामध्ये येत असते. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी सोलारचं पेमेंट भरलेलं आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी प्रत्येक दिवशी वेळोवेळी आपलं स्टेटस चेक करत राहा, कारण की कोण्या दिवशी तुमच्या स्टेटसमध्ये त्रुटी निघेल किंवा तुम्हाला व्हेंडरचं सिलेक्शन येईल याचं सांगता येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही तुमचं स्टेटस हे रेग्युलर बघत जा. आता हे बघल्याच्या नंतर तुम्हाला व्हेंडरचं सिलेक्शन आल्याच्या नंतर ही कंपनी निवडल्याच्या नंतर तुम्हाला एक जॉईंट सर्वेचा ऑप्शन होतो. तर मित्रांनो, आता हा जॉईंट सर्वे करत असताना सर्व शेतकऱ्यांना याची पूर्तता माहीत नसते किंवा ह्याचं माहीत नसतं की हा जॉईंट सर्वे नेमका कसा होतो. तर मित्रांनो, हा जॉईंट सर्वे नेमका कसा होतो तर याच्यामध्ये शेतकरी आणि लाईनमॅन या दोन्हीच्या मिळून एकत्रित जो सर्वे होतो तर त्याला जॉईंट सर्वे असं म्हणतात. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना आता प्रश्न पडला असेल की हा जॉईंट सर्वे करत असताना लाईनमॅन तुमच्याकडून पैसे घेतो हे योग्य आहे का? तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना याची माहिती नाही आणि याचाच फायदा ही लाईनमॅन घेत असतात, कारण की तुम्ही पाहिलंच असाल प्रत्येक वेळी जॉईंट सर्वे करत असताना जो काही समोरील लाईनमॅन असेल तर तो तुमच्याकडून 500 किंवा 1000 रुपये घेत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारची कोणतीही रक्कम तुम्ही म्हणजे त्या लाईनमॅनला घेतच नसते, कारण की ज्या शेतकऱ्यांना माहिती नसते अशामुळे हे असे शेतकऱ्यांना लुटत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर जॉईंट सर्वेचा ऑप्शन आला असेल तर तुम्हाला एखादा अधिकारी जर पैसे मागित असेल तर त्याला एकही रुपया देऊ नका आणि जर तो पैसे मागित असेल तर त्याचा तुमच्याजवळ प्रूफ ठेवा आणि वरील जे काही अधिकारी असतील वरिष्ठ तर त्यांच्याशी त्यांची तक्रार करा, जेणेकरून तुमची जी काय होणारी लूट या ठिकाणी थांबणार आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे प्रॉब्लेम येत आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना समोर नेमकं काय करायचे याची माहिती नाही तर याचासुद्धा मी व्हिडिओ येणाऱ्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, जॉईंट सर्वे होत असताना कोणत्याही अधिकाऱ्याला तुम्ही पैसे देऊ नका. आता हा जॉईंट सर्वे झाल्याच्यानंतर तुम्हाला नेमकं सोलार कधी मिळतं? तर मित्रांनो, हा जॉईंट सर्वे झाल्याच्यानंतर 2 ते 3 महिन्याचा कालावधी असतो आणि या कालावधीमध्ये तुमच्या शेतामध्ये हा सोलार पंप बसत असतो. तर मित्रांनो, हा सोलार पंप बसत असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याकडून पैसे काढले जातात. त्याच्यामध्ये कोण्या शेतकऱ्याकडून 1000 रुपये, कोणाकडून 2000 रुपये, तर अशा प्रकारचे पैसे काढले जातात. याच्यामध्ये 3 HPचं सोलार असेल किंवा 5 HPचं असेल किंवा 7.5 HPचा असेल, जर तुम्ही 3 HPचं सोलार घेतलं तर त्या ठिकाणी तुम्हाला 6 पाट्या येतात आणि सर्व साहित्य तुम्हाला त्या कंपनीच्या मार्फत येत असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला खड्डा करण्याचे पैसे असतील किंवा सिमेंटचं जे काही खर्च लागतो तो संपूर्ण खर्च तुम्हाला त्या कंपनीच्या माध्यमातून येत असतात. परंतु हे जे काही मधातले एजंट असतात की जे कंपनी थ्रू असतात तर ते तुमच्याकडून 1000-2000 रुपये काढत असतात. तर अशा कोण्याही एजंटला तुम्ही पैसे देऊ नका, कारण की कंपनी स्वतः तुमच्या शेतात येते, संपूर्ण सामान घेऊन येते आणि जे काही तुमचं वैयक्तिक म्हणजे खर्च असेल त्याच्यामध्ये खड्डा असेल, त्याच्यानंतर सिमेंटचं पोतं वगैरे असेल, तर हे सर्वच्या सर्व खर्च कंपनी ही त्यांना देत असते. परंतु ते जे काही एजंट असतात तर ते ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत गेलेली नसते, त्याच्यामुळं कोणताही शेतकरी काही करत नसतो आणि मुकाट्याने आपल्या खिशातले जे काही 1000 असेल 2000 असेल जी मागणी करतो तर तशा प्रकारे देत असतो. तर मित्रांनो, कोणत्याही सोलारचा जे काही एजंट असेल तर त्या कोणत्याही सोलारच्या एजंटला पैसे देऊ नका आणि जर तुम्हाला पैसे मागित असेल तर त्याच्यावर रीतसर कारवाई करा. तर ही कारवाई कशी करायची याचासुद्धा व्हिडिओ मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारची जे काय उपयुक्त माहिती असेल, महत्त्वाची माहिती असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. तर मित्रांनो, याच्यानंतर आता नेमके या कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे भरावे लागतात, तर याच्यामध्ये जर तुम्हाला 3 HPचं सोलार असेल तर 23,000 आणि जर 5 HPचं असेल तर तुम्हाला 32,000 आणि जर 7.5 HPचं असेल तर तुम्हाला 44,000 रुपये एवढी रक्कम ही त्या ठिकाणी भरावी लागते. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या प्रकारची रक्कम भरण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये जॉईंट सर्वे असेल किंवा तुम्हाला सोलार मंजूर झाल्याच्यानंतर तुमच्या शेतात आल्याच्यानंतर जर ते एजंट लोक पैसे मागत असेल तर ते कुठल्याही प्रकारचे पैसे ह्या शेतकऱ्यांना लागत नसतात. फरक एवढाच असतो की त्या शेतकऱ्यांना माहीत नसतं की कुठं पैसे लागतात किंवा कुठं पैसे लागत नाहीत. तर मित्रांनो, सोलार पंप घेत असताना तुम्हाला फक्त जे काय सोलारची मूळ किंमत आहे तर तेवढेच पैसे द्यावे लागतात आणि बाकी संपूर्ण काम हे कंपनीच्या माध्यमातून केलं जातं. हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतं आणि ही माहिती नसल्यामुळं जे काही अधिकारी असतील, जे काही एजंट असतील तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना लुटण्याचं काम केलं जात आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती सोलार पंप योजनेविषयी, जी की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तुम्हाला जर सोलारविषयी काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तरी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन माहितीसाठी तुम्हाला जर तुमच्या मोबाईलवर पाहिजे असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.